संसर्गजन्य आजारापेक्षा असंसर्गजन्य आजाराला जागतिक आरोग्य संघटनेने प्राधान्य दिले. त्याचं कारण हे आहे तर आहे याचं सातत्यानं मोठ्या प्रमाणात उद्रेक होत आहेत आणि ते आपल्या डोळ्यानं दिसून येत नाही. ते बर्फाच्या तुकड्यासारखे पाण्यावर, त्या पाण्यात बर्फ टाकल्यानंतर वरती फक्त टोक दिसतं आणि बाकीचा जो बेस आहे, बेस खाली पाण्यातला, त्याप्रमाणे ह्या पाच आजाराचं इपिडेमिक जगाच्या पाठीवर लादलं, ते आपण स्वतः लादलेलं आहे, आपण ओढून घेतलेलं आहे. सतरा वर्षाच्या अठरा वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक येतो, म्हणजे काय ही संस्कृती किंवा ही आपली वाटचाल कोणत्या दिशेने आपल्या लक्षात येत असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, हा कार्यक्रम जो आहे तंबाखू मुक्तीचा, हा फक्त पेपरवर न राहता, प्रशासनाचा कार्यक्रम म्हणून न राहता, आपल्या कार्यालयामध्ये तर कमीत कमी, माझं म्हणणं एवढंच आहे, कार्यालयामध्ये म्हणतो मी, आपल्या कॉरिडॉरच्या बाहेर आपल्या कर्मचारी काय करतोय याला याचा अधिकार आपल्याला नाही, पण आपल्या ऑफिसमध्ये आपल्या डोळ्यासमोर जर आपल्या समोर जर असं काय आढळत असेल तर आपण ॲज ए एच ओ डी म्हणून आपल्याला अधिकार आहे, दोनशे रुपयाची पाचशे रुपयाची पावती फाडा, मेसेज गेला पाहिजे आपला मेसेज करून पाऊल ठेवण्याची धाडस तुम्ही करायला पाहिजे. मी आल्यानंतर पाच कर्मचाऱ्यावर ही कारवाई केली. त्यानंतर मी अचानक माझ्या कार्यालयात कधी पण व्हिजिट करतो, पण असं मला सातत्याने गैरवापर करतो, ही मानवी संस्कृती आहे, परंतु त्यात पण कुठेतरी आळा घालायला पाहिजे आणि थोडं तरी का होईना समाजाची, स्वतःची आणि
आमच्यासाठी करण्यात येतं. अ, याच्यानंतर हा वर्कशॉप जो आहे हा कशासाठी आहे, याचा उद्देश काय आहे, अ, याच्यासाठी मी अ, निमंत्रित करतो अ, मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे स- अ, सचिव तथा प्रोजेक्ट.
हे जे आहे, आपण सगळेजण जाणतात की टोबॅको कंट्रोल सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती असेल, परंतु जर थोडंसं आपण काही असेसमेंट करण्याचा एक प्रयत्न जर केला, महाराष्ट्राने थोडंसं बॅक येता मॅडम प्लीज सर्वे झालेले होते. गॅट्स टू ज्यावेळेस सर्वे झाला, त्या गॅट्स टू सर्वे आता जे मॅडमने सांगितलं की बऱ्यापैकी बघा इथं इथे जवळपास स्मोकिंग हे पुरुष हे पूर्णपणे गुटखा, जे आता सांगितलं गुटखा, हुक्का, पान मसाला असेल, असे सगळे प्रोडक्ट ते खात असतात. आणि सतरा टक्के त्याच्यावरून जर असेसमेंट करू शकतो, जर आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास बारा तेरा सी आर इतकी लोकसंख्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.